मंडळी, मी वर्षा पाटील, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. कसे आहात मंडळी? मस्तच असणार आणि आम्ही पण मस्त आहे. आता आम्ही आलेलो आहे आमच्या हॉल शेजारी. आता आमची शेतातली कामे चालू आहेत. आमचा अगोदर ह्यात ऊस होता, त्यानंतर आम्ही ऊस गेल्यानंतर झेंडूचं पीक घेतलं. आता त्यातील झेंडू उपडून टाकलेला. आता आम्ही हे रान ट्रॅक्टरने नांगरून टाकलेलं आहे व रानातील घाण मग खोडवे असतील व इतर कचरासुद्धा स्वच्छ करायला चालू आहे. तुम्ही पाहू शकता ताई आमच्या कशा करायला लागलेल्या आहेत.
चालू तरी कर. बर.
आम्ही यामध्ये दोन दिवसांनी सरी काढणार आहे व पाऊस लागायला लागला की भुईमुंग टोकणार आहे. जागा जागा रान गोळा करून ठेवलेली, घाण गोळा करून ठेवलेली मस्तपैकी आता आमच्या भाऊनी पेटवलेली आहे. आम्ही गोळा केली आणि ह्यांनीच येऊन पेटवली. शेवग्याच्या झाडाला आजूबाजूला ज्या खाली फांद्या होत्या त्या आता आमच्या भाऊनी ढाकलेल्या आहेत व त्या फांद्यांची कोवळी कोवळी भाजी आमची ताई आता काढत आहे. तुम्ही पाहू शकता. व शेंगा पण भरपूर लागलेल्या आहेत. आता ताई काढायला लागलेल्या आता कोणकोणत्या आलेल्या बघून, कारण बारीक मोठ्या आहेत नाही. शेंगा पण व भाजी पण काढून झालेली आहे व आता शेंगांचा उद्या आम्ही कोरड्यास बनवणार आहे. मस्तपैकी असं रानाची आता मशागत झालेली आहे, घाण गोळ्या केलेली पण पेटवून झालेली आहे व आता आम्ही घरी जाणार आहे. तुम्हाला जर आमचा खरंच हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद मंडळी.